नमस्कार, माझे नाव अनिरुद्ध मंगल संजय गळवे. माझ्या शाळेचे नाव महाराजा सयाजीराव विद्यालय, सातारा. मी इयत्ता पाचवी तुकडी कममध्ये शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन, आज मला या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. आज मी आपल्यासमोर रयत माऊली सौ लक्ष्मीबाई पाटील म्हणजेच सौ वहिनी यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करत आहे. आज मला या महान माऊलीबद्दल बोलताना खूप अभिमान वाटत आहे. हे मी माझे भाग्य समजतो. का समजू नये? अहो, ज्या माऊलीने फक्त या समाजाच्या गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावे म्हणून स्वतःच्या संसाराचा त्याग केला, त्या माऊलीबद्दल बोलताना अभिमान असू नये? त्याग काय असतो, तो कसा करावायचा आणि तो त्याग केल्यावर त्याचे फळ काय मिळते हे या माऊलीकडूनच शिकावे. असे या माऊलीचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी पाटील घराण्यात झाला. त्यांचे टोपण नाव आदाक्का असे होते. या आदाक्काचे बालपण, शिक्षण अगदी सुखात गेले. पण त्यांच्या आयुष्यातील कठीण कसोटीचा काळ सुरू झाला तो त्यांच्या लग्नानंतर. साधारण एकोणीसशे अकराच्या सुमारास त्यांचे लग्न कर्मवीर अण्णांशी झाले. कर्मवीर अण्णांचे वडील श्री पायगौडा पाटील हे कोरेगावला क्लार्क म्हणून काम करत होते. एके दिवशी त्यांच्याकडे पाहुणे आले होते. जेवताना पाहुण्यांनी सहज विचारले, तुमचा मुलगा काय करतो? यावर अण्णांचे वडील खोचकपणे म्हणाले, काही नाही, खातो आणि फिरतो. वहिनी जेवण वाढत होत्या. अण्णांजवळ जेवण वाढायला आल्या तेव्हा त्यांचे अश्रू अण्णांच्या हातावर पडले. अण्णा तिरीमिरीने उठले आणि वडिलांना काही न सांगता घराबाहेर पडले. भारताचा इतिहास जर आपण पाहाल तर साध्वीचे अश्रू अणुशक्तीपेक्षाही शक्तिशाली असतात असे आपल्याला दिसून येईल. सीतामाईंच्या अश्रूंनी रामायण घडले, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले, तर वहिनींच्या अश्रूंनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. अनेक प्रकारची कामे करून अण्णांनी धरणीच्या बागेत एकोणीसशे सत्तावीस साली वसतिगृहाची स्थापना केली. सर्व जाती धर्माच्या मुलांना अंदा खांद्यावरून तेथे शिक्षणासाठी घेऊन आले. लक्ष्मीबाई त्या सर्वांच्या आई झाल्या. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांची पाठराखण केली, बाया कर्वे यांनी महर्षी कर्वे यांची पाठराखण केली, तर अण्णांच्या पाठीशी वहिनी उभ्या राहिल्या. यामध्ये आपले नाव मोठे व्हावे, आपल्याला काही मिळावे हा हेतू नव्हता, तर पतीचा मोठेपणा समाजात झाला, पतीचे कार्य वाढले, यातच सगळे आले असे त्यांना वाटे. मायराहून लग्नात घातलेल्या नव्वद तोळे सोन्याचे दागिने या माऊलीने अण्णांच्या या पवित्र कार्याला देऊन टाकले. शेवटी स्वतःचे मंगळसूत्र देतानाही पुढे मागे बघितले नाही. एवढा पराकोटीचा त्याग करणारी पत्नी लाभली असता अण्णांच्या कार्याला खीळ पडणे शक्यच नव्हते. वहिनींनी त्यागपूर्वक व मातेच्या ममतेने वाढवलेल्या वसतिगृहाच्या छोट्या रोपट्याचा रयत शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा आज प्रचंड वटवृक्ष झालेला आहे. वहिनींनी कोणत्याही फलाची अपेक्षा न धरता वसतिगृहातील विद्यार्थ्यांची सेवा केली.
वसतिगृहातील एखाद्या मुलाला त्याच्या घराची आठवण झाली व तो खिन्न दिसला की लक्ष्मीबाई त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत, त्याला खायला देत. तेव्हा त्याला वाटे की इतर विद्यार्थ्यांपेक्षा आपल्यावर वहिनींचे अधिक प्रेम आहे. पण असे सर्वच विद्यार्थ्यांना वाटे, मातेलाच ते कसं जमते. लक्ष्मीबाई वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांच्या माता बनल्या होत्या. माणसातला परमेश्वर शोधावा. आपण ज्या घरातून आलो, ज्या गावातून आलो, ज्या भागातून आलो, ज्या समाजातून आलो, त्या समाजाचा उद्धार करावा. आईवडिलांचा आदर ठेवावा व कृतज्ञतापूर्वक त्यांची सेवा करावी. चांगल्या प्रवृत्ती जोपासाव्यात. प्रेम, बंधुभाव, समता, करुणा इत्यादी मूल्यांचा झेंडा समाजामध्ये सर्वकाल डोलत फडकत ठेवावा. हाच संदेश वहिनींनी त्यांच्या त्यागातून व सेवेतून आपल्या सर्वांना दिलेला आहे. वसतिगृहातील सर्व मुलांवर मायेची पाखर घालणाऱ्या, बोर्डिंगमध्ये खेड्यातून आलेल्या मुलांवर मातृवत प्रेम करणाऱ्या, संस्थेकरिता लंकेची पार्वती बनणाऱ्या अशा वहिनींचे हृदय हिमालय इतके मोठे आहे, समुद्र इतके विशाल व गहिरे आहे, त्यामध्ये प्रेमाचे अमृत भरलेले आहे. याची जाणीव रयत शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या माझ्यासारख्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात नेहमीच असेल. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर. धन्यवाद.